Deshmukh home Shivneri cooperative housing society आणि राजन दुबे फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये भजन, कीर्तन, देवीची महाआरती करण्यात आली. तसेच गरबा नृत्य स्पर्धा घेण्यात आले. तसेच आलेल्या गरबा रसिकांसाठी मोबाईल, पैठणी, सोन्याची अंगठी तसेच अनेक आकर्षक पारितोषिके लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आले. एवढ्या पावसातही मोठ्या संख्येने महिला वर्ग, पुरुष व युवक मैदानावर उतरून गरबा खेळले. आलेल्या रसिकांसाठी पाणी व नाश्त्यांची उत्तम सोय करण्यात आली. या प्रसंगी महिलांनी समाजसेवक राजन दुबे यांचे मनापासून आभार मानले. आमच्या प्रभागात यापूर्वी सण उत्सवांना फारशी चालना मिळत नव्हती, परंतु राजन दादामुळे आज विविध सण मोठ्या उत्साहात गेल्या अनेक वर्षांपासून साजरे करण्यात येतात आणि आम्हा सर्व महिलांचा सन्मान राजन दादा नेहमी करत असतो. नेहमीच आम्हाला कसली मदत लागली तर नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. यावेळी अनेक मान्यवरांनी या नवरात्र उत्सवाला आपली उपस्थिती लावली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत राजन दुबे यांनी केले.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊ नये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाके.
धावून ये.
जय श्रीराम. हा राजन दुबेने प्रथम वर्ष आयोजित केलेला हा गरबा महोत्सव आहे. ते नारी शक्तीचा खूप आदर करतात. ते नारीला प्रत्येक क्षेत्रात प्रोत्साहन करतात. त्यामुळे ते नारीचा इतका आदर करतात की आमच्यासाठी ते शिवजयंती, वेशभूषा स्पर्धा, संगीत खुर्ची, त्याशिवाय लेडीजसाठी ते रंगपंचमी पण खूप प्रचंड छान आयोजित करतात. त्यामुळे आम्ही त्यांचा खूप आदर करतो आणि आमच्या या प्रभागात ते निवडणुकीत निवडून यावे हीच आमची इच्छा आहे.
जय अंबे
की जय.
जय श्रीराम. आपल्या इथे नवरात्र महोत्सव चालू आहे आणि हा नवरात्र महोत्सव प्रथम वर्ष चालू केलेला आहे. तरी एवढी गर्दी पाहून तुम्हाला असं नाही वाटणार की हा नवरात्र महोत्सव पहिला वर्ष आहे. राजन दुबे हे आमच्या प्रभागामध्ये खूप छान कार्य करतात. महिलांसाठी खूप सुंदर सुंदर असे उपक्रम राबवतात. आमच्यासाठी त्यांनी शिवजयंती हे पण राबवतात. शिवजयंतीमध्ये महिलांसाठी खूप छान कार्यक्रम ठेवतात, जसं की संगीत खुर्ची आणि खूप सारे महिलांसाठी कार्यक्रम ठेवतात. आणि आम्ही सगळ्या महिला राजन दुबेचे खरंच त्यांना नाव त्यांचं नवाजा थोडं कमीच आहे आणि असा नेता खरंच आम्हाला वाटतं की आमच्या प्रभागामध्ये असा असावा होता, निवडून यावा. आणि आमच्या सगळ्या महिलांचं मत आहे की राजन दुबे हे खूप आमच्यासाठी, महिलांना जर खेळण्यासाठी आम्हाला 4 दिवस काय कार्यक्रम राबवायचा असेल तर आम्हाला राजन दुबे तर्फेच आम्हाला कार्यक्रमामध्ये खेळता येतं मन मोकळेपणा. आणि पूर्ण हा प्रभागामध्ये कुणीही असा कार्यक्रम राबवत नाही जसे की राजन दादा राबवतात. म्हणून आम्ही राजन दुबे खूप खूप आभारी आहोत. आम्ही सगळ्या महिलांतर्फे राजन दुबे यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी खरंच असे कार्यक्रम आम्हाला वर्षानुवर्ष राबवा आणि या कार्यक्रमाचा आनंद आम्ही असंच लुटत राहावा. बघा, एवढा भर पाऊस येत आहे तरी गरबा थांबत नाहीये. एवढ्या पावसामध्ये सगळ्या महिला गरबा खेळतात आहे. न चुकता आम्ही रोज गरबा खेळतो आणि हे सगळं कोणामुळे होतं की फक्त राजन दादामुळे होते. तरी मनापासून आम्ही राजन दादाचा धन्यवाद मानतो. जय श्रीराम.